नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर श्रावणाच्या पहिल्या सोमवारी खूप खूप शुभेच्छा. महादेव तुमची सरी इच्छा पूर्ण करो. तर चला व्हिडिओला सुरू करते. तर हे बघा, रात्री मी बेल आणले होते, तर मी ना बेल एकशे आठ काढून ठेवले आणि बेल मोजता मोजता मला असं वाटलं मला भेटते का नाही काय माहिती एकशे आठ, पण खरंच ते फुलावाले खूप इमानदार होते. त्यांनी ना एकशे आठ म्हणजे असं पाऊच करून ठेवले होते साईडला आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा बेल टाकले होते, जेणेकरून एखादा किडका वगैरे निघाला तर प्रॉब्लेम नको व्हायला. म्हणजे असं आता कसं सगळ्यांचं असतं ना, एकशे आठ बेल व्हायचं आहे आपल्याला, तर त्याकरिता. त्यानंतर ना आज माझ्या इथं झाला एक चमत्कार, तुम्हाला दाखवते. तर हे तीन झाडं, एक गुलाबाचं, एक जास्वंदीचं आणि हे गोकर्णाचं. तर ह्या दोन्ही झाडाला फुलं येऊन गेले, पण ह्या झाडाला आलेच नव्हते आणि आज फर्स्ट टाईम या झाडाला फुलं आले. तर आता मला तर चमत्कार झाल्यासारखंच वाटतं. आता ज्याची त्याची मान्यता आहे बरं का, ज्याची त्याची जे जसं मानन तसं. तर आज मला असं वाटलं वाव, मस्त सोमवारच्या दिवशी मस्त फुलं खुलले. तर म्हटलं चला आता महादेवाला घेते, कारण की महादेवाला खूप प्रिय आहे. कारण की महादेवाचं एक नाव माहिती आहे तुम्हाला, नीलकंठ, त्याच्यामुळे हे निळं फुल महादेवाचं प्रिय आहे गोकर्णाचं. त्यासाठी म्हटलं मला आता हे फुलं बी भेटून गेले. आता चला पूजाला सुरू करायची, मला जास्त वेळ नको घालता पूजाला सुरू करून देते, कारण की आधीच भरपूर उशीर झाला आहे. घरातली कामं आवरली पहिले, म्हणजे कसं मला करायचं होतं रुद्र रुद्र अध्याय वाचायचं आहे म्हटलं, मग वेळ जातो आपल्याला, भरपूर काही काही वाचावं लागतं त्यासाठी. तर म्हटलं आधी कसलं घरले घरातली कामं केली मग आपलं लक्ष जात नाही इकडे तिकडे. आणि आता ना मी सगळं आवरलं आणि समूला पहिले झोपी घातलं आणि समू झोपत झोपला आणि त्यानंतर म्हटलं चला आपण आता पूजाला चालू करू. तर इथे मी स्वास्तिक काढलं आणि स्वास्तिकवर हळदी कुंकू अक्षदा, त्यानंतर हे सफेद कपडा आहे, रुमाल होता त्यांचा, तो कोराच होता. म्हटलं चला आता महादेवाचं क महादेवाचं कसं व्हाईट कलर बी महादेवाला खूप प्रिय आहे, म्हणून म्हटलं चला आता पांढरं शुभ्र मस्त इथं कपडा टाकून दिला आणि परत एक वरतून चौरंग ठेवला. आणि त्यानंतर ना हे नित्यसेवाचं पुस्तक ठेवते इथं, कारण की आता आपल्याला याच्यातूनच सगळे सेवा वाचून वाचून करायचे. पहिले तर मी गणपती अथर्व शीर्ष बोलणार आहे, कारण की पहिले आपलं गणपती बाप्पाचा अभिषेक होणार त्यासाठी. तर मी इथं ना अथर्व शीर्ष काढून ठेवते आणि मग पूजाला सुरू करून देते. म्हणजे कसं मग नंतर गोंधळ नको व्हायला, सापडासापडी होऊन जाते ना त्यासाठी. आणि इथं साईडला ना मी आता थोडीशी रांगोळी काढून घेते. आता माझं किचन आहे छोटं, मोठी रांगोळी काढली की नुसतं पायाखाली येते मग ती कचकच कचकच साऱ्या घरामध्ये, आणि मग पोरं बी घेऊन फिरतात. त्यासाठी मग मला ना मोठी रांगोळी काढायची खूप ख्वाहिश आहे, पण मग आता काही इलाज नाही, त्यासाठी मग अशी छोटीशी काढते. तर सुपारी घेतली मी आणि अशी सुपारीची ट्रिप वापरून अशा प्रकारे रांगोळी काढते. छोटे छोटे त्याच्यावर रांगोळी टाकून दिले, असे मस्त छोटे छोटे होल पडत होते. आपण असे बी टाकू शकतो, पण यांनी ना एकदम भारी होल पडत होते, असे छान वाटत होते, म्हणजे एकदम आकारात वाकडे नाही काय नाही, एकसारखे एक समान त्यासाठी. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे ना मी गुलाबी रंग भरते. मला लाल पाहिजे होता, पण आता लाल रंग नाही आहे, म्हणलं जाऊ दे आता गुलाबीच भरून घेते. आणि त्यानंतर हे पहा आता इकडच्या साईडनं ना मी तुपाचा दिवा लावला आणि ह्या साईडनं ना समय लावून घेतली गणपती बाप्पाचा.
या ना मावशी. आणि अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेतलं.
अभिषेक. श्री गणपता गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री गणेशाय नमः. ओम नम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हरतासि त्वमेव सर्वं खलिदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मनित्यसि त्वं श्रुतवचनी सत्यवचनी अवतम अवक्तार अवशोतार अवदातार.
गणपती अथर्व शीर्ष संस्कृतमध्ये मला एवढं जमत नाही, पण जेवढं जमतं तेवढं बोलते मी. टी व्हीला ऐकून ऐकून माझ्या कानावरती शब्द पडले आणि मग मी ते बोलते, कारण की मला संस संस्कृत जमत नाही जास्त त्याकरिता, कारण की माझं जास्त शिक्षण नाही त्यासाठी. त्यानंतर मी बाप्पांची इकडं पूजा वगैरे करून दिली आणि आता महादेवाचं बी अभिषेक करून घेते, पहिले पाण्यानं नंतर दुधानं. आणि त्यानंतर मला इथं ना रुद्र अध्याय वाचायचं, त्याच्या आधी मी ना शिवकवच घेतलं होतं, तर ते शिवकवच बी मी प प्राकृतमध्ये घेतलं आणि रुद्र अध्याय बी प्राकृतमध्येच घेतला, कारण की संस्कृत मला जमलंच नसतं त्यासाठी. आणि माझं असं छान मस्त म्हणजे कसं अभि अभिषेक झाला बघा. तर मी ना पहिले हा अभिषेक करताना बी ना मग गणपती अथर्व शीर्ष बोलले होते ना तेच बोलले परत इथं, कारण की मग महादेवाचा अभिषेक करताना मी पहिले मान गणपतीलाच द्यायचा. तर मग गणपती अथर्व शीर्ष बोलले, रुद्रकवच, त्याच्यानंतर आता माझ्या लक्षात नाही बरं का, कारण की पुस्तकामध्ये जसं जसं दिलं होतं ना मी तसं तसं वा बघून बघून केलं. आता माझ्या लक्षात नाही, नाही तर सांगितलं असतं मी काय काय बोलले म्हणून. त्यानंतर काय केलं, अभिषेक झाला आणि आता कसं आपल्याला रुद्राध्याय वाचायचा असतो ना, तर आपलं लक्ष सर्व अध्यायाकडे पाहिजे ना, त्यासाठी मग इथं मी ना आपलं ते जलाधारी ठेवली इथं. तर ही जलाधारी बी माझ्याकडं नव्हती बरं का ताईंनो, तर मी माझं इतकं म्हणजे टेन्शन आलं होतं मला, पण मला ती भेटली. त्यानंतर मी आता इथं कालभैरवाष्टक वाचते.
ध्यानं शिव प्रार्थना शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री कालभैरव अष्टकं स्तोत्र. ॐ देवराज सेवमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भानुकोटि भास्करं भवानी.
आता तुम्हाला प्रश्न पडन की तू म्हणते की आम्हाला स मला संस्कृत येत नाही, मग हे कसं काय वाचते? तर तायांनो, ज्यांना संस्कृत येत नाही मी त्यांच्यासाठी ही ट्रिक सांगते. तर काय करायचं, टी व्हीला लावून द्यायचं. टी व्हीला लावलं ना ते श्रवण करायचं. श्रवण केलं सारखंच आपल्या कानावर ते शब्द पडले ना तर मग ते आपल्या उच्चारमध्ये जर आपण पुस्तक पुढं ठेवलं की लगेच उच्चार येतात आपल्या तोंडातून.
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
त्याकरिता ना मी तसंच करते. मी कालभैरव अष्टक, गणपती अथर्व शीर्ष, परत आपलं श्रीसूत पुरुषूक्त असं लावून देते.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
म्हणजे कसं मला हे कधी कधी वाचावं लागतं, आपल्याला काही अभिषेक करायचं काम पडलं की मग कसं संस्कृत वाचलेलं बरं राहतं, त्यासाठी मग मी ते
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं लावून देत असते आणि मग ते ऐकते. आता रुद्र अध्याय कसं ते खूप मोठा आहे, तो काही श्रवण होणार नाही एवढा आपल्याला त्यासाठी. तर मग असो. त्यानंतर हे पहा माझी महादेवाची सर्व पूजा झाली इथे. त्यानंतर आता मी महादेवाला मस्त भस्म लावून देते. आणि तायांनो काही काही ताया काय करता माहिती आहे, म्हणजे चुकून करता, काहींना माहीत नसतं, तर कुंकू हळद लावतात. तर महादेवाला कुंकू हळद नाही लावायचं, महादेवाला फक्त भस्मच प्रिय आहे. भस्म, चंदन, लाल चंदन, पिवळं चंदन हे याच्या प्रकारे काय म्हणजे याच्यापैकी काही बी लावू शकता तुम्ही. आणि त्यानंतर ना मी आता महादेवाचे एकशे आठ नावे ते श्रीनामावल्ली, तर एकशे आठ वेळा बोलून इथं बेलपत्र अर्पण करणारे महादेवाला. तर पहिले माझ्याकडं नित्यसेवाचं पुस्तक नव्हतं, फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवायच बोलायची. आणि जेव्हापासून नित्यसेवा माहीत झालं तेव्हापासून मग आता त्याच्यातली सगळी सेवा करते. खूप छान पुस्तक आहे, तुम्हाला जेवढी सेवा करायची त्याच्यात सगळं लिहिलेलं आहे. त्यानंतर बेलानं ना पिंड झाकली होती, म्हणून मी काय केलं त्या ताटावर बेल तसंच राहू दिला दुसऱ्या ताटात, आणि पिंडवरती काढून घेतली एक छोटासा चौरंग ठेवून, आणि तिथं महादेवाची पूजा करून घेतली. आता ना मी इथं आरती करून घेतली आधी आपली ओंकारेश्वराची, तर ही बी त्या पुस्तकातच होती. त्यानंतर आपली कर्पूर गौरम ती आरती करून घेतली, कारण की महादेवाला कर्पूर खूप प्रिय आहे आणि म्हणून त्याच्यामुळे ती आरती म्हणजे मी तर ही आरती रोजच घेत असते आणि खूप छान आरती आहे. थोडक्यात बोलते मी. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवन भवानी सहितं नमामि. मंदालमालाय कलिकालकाले कपालमालाय शिवशंकराय विश्वेश्वराय कविश्वेश्वराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. त्यानंतर माझी आरती वगैरे झाली आणि आता मी ताट तयार करते. मला जायचं आहे महादेवाच्या मंदिरात. आमचं मंदिर इथून खूप जवळ आहे, पण सकाळी सकाळी गेलं तर घरचे सगळे कामं राहतात. श्रद्धा सकाळी साडेसहाला जाते, मग तिचं आवरावं लागतं. त्यां ते जातात साडेआठ नऊला, मग त्यांचा डब्बा राहतो. मग आपल्या घरातले कामं सगळे सोडून मंदिरात जाता येत नाही. बरंच बायका जाऊन येतात, पण मग आम्हाला जमत नाही एवढ्या जणीला. तर मग आम्ही ना ह्या टायमाला आलो सगळ्या जणी. पहिले मी ना सकाळीच येऊन जायचे बरं का मंदिरात, चारला पाचला श्रद्धाच्या पप्पाला घेऊन. पण आता कसं लहान बाळ असल्यामुळे जमत नाही मला. तर मग आता जसं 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 जमन तसं, जसं टाईम येईल तसं करायचं आणि चालायचं पुढं. तर मग चला आता मंदिरात आले, पण पहिले नंदीचं दर्शन करून घेते आणि महादेवाचं दर्शन करून घेते. आज बेलानं फुलानं आणि शिवमुठनं सगळं मंदिर गच्च झालं होतं. तर घरची शिवमुठनं दाखवायची माझ्याकडून स्किप झाली, म्हणजे व्हिडिओ केला पण स्किप झाली, ती क्लिप टाकली ॲडच केली नाही मी. तर मी तीन वेळा ना आपली शिवमुठ टाकली होती. तांदूळ पहिली शिवमुठ तांदूळच राहते, त्याच्यामुळे काही बघायची गरजच नाही आपल्याला की शिवमुठ काय आहे.
आजची असं. त्यानंतर इथं आमची आरती वगैरे झाली. आणि हे बघा माझं बाळ, आम्ही सगळे आरती करतो आणि महादेवाचं मंदिर स्वच्छ करतोय. तर असं ते भारी सेवा करतोय सगळ्यापेक्षा. त्यानंतर हे बघा आमच्या महादेवाच्या पिंडीला ना इथं चांदीचं वर्क दे बसवलेलं आहे आणि मुकुटा बी बरं का चांदीचा, पण तो कधीतरी लावतात ते, म्हणजे असं काही कार्यक्रम असला तर. त्यानंतर घरी आले, थोडाफार स्वयंपाक, चहा पाणी, झाडझूड वगैरे केली. तेवढ्यात सहा वाजले, मग दिवा लावून दिला. सहा वाजून दहा मिनटं झाले होते आणि मला वाचायचं होतं शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय, जो मी श्रावण महिन्यात हर वेळेस वाचते. तर त्याच्या अगोदर थोडक्यात तुम्हाला स्वयंपाक दाखवते. हे बघा इथं ना मी वरण बनवलं, टॅमॅटोची चटणी आणि भात, आणि काय केलं बट्ट्यानं मळून ठेवलं पीठ आणि गोळे करून ठेवून दिले. आता जेव्हा जेवायचं तेव्हा करू, कारण की आता भरपूर काम आहे मला ना. हे शिवलीला अमृत वाचायचं आहे. त्याच्यानंतर आमच्या इकडे दशामाता आहे, तिथं तीन ठिकाणी आरत्याला जायचं आहे. म्हणून म्हटलं आधी स्वयंपाकाचं बघून घेऊ आणि मग कसं तिकडून आले की थोडंच काम राहील आपल्याला. तर मग मी इथं शिवलीला अमृत वाचायला चालू केलं. हा अकरावा अध्याय खूप छान आहे. आता पूर्ण तर आपल्याला जमत नाही, ज्याला पूर्ण शिवलीला अमृत श्रवण करायला जमत नाही ना, तुम्ही अकरावा अध्याय वाचा जा रोजच्या रोज, खूप चांगला आहे आणि पटकन होतो आणि खूप छान माहिती याच्यामध्ये बी अकराव्या अध्यायामध्ये. त्यानंतर बघा अध्याय वाचता वाचताच आम्हाला तेवढ्यात आला महाकालचा प्रसाद. तर आमच्या इथं पुढचे दादा आहे ते महाकालला गेले होते, मग तिथला प्रसाद आला, फोटो बी आला. म्हटलं चला आता ह्या फोटोला बी इथं ठेवून देते आणि यांची बी सेवा करू. आणि त्यानंतर ना मी आरती वगैरे घेतली परत एकदा सायंकाळची, तीच आपली पहिली होती ती. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि आमचा अचानक प्लॅन ठरला की आपल्याला जायचं आहे इकडं गंगेवर. गंगेवर कशाला, तर कपालेश्वरचं दर्शन घेण्यासाठी. तर म्हटलं चला आज पहिला सोमवार, याच्यापेक्षा भारी काय होणार आहे, कारण की ना तिथं पालखी निघते आणि ते पालखीची आरती बी असते. तर आम्ही इथं पोहोचलो, पण माझा समर्थ ना गाडीत येते आता झोपला होता, त्याला उठवायचा प्रयत्न चालू होता, बाळा उठ. घरी तर अजून दोन घंटे झोपला नसता, पण त्याला गाडीमध्ये ए सीमुळं हवा लागली आणि तो झोपला. त्यानंतर ह्या पायी इथं ना आरती चालू होती. इथं ना इकडच्या साईडला पालखी होती, पण ते दिसत नव्हतं. म्हटलं चला आता पालखीची आरती झाली की लोकं कसं दर्शन घ्यायला घाई करतील वरती, तर त्यासाठी आम्ही पटापट निघालो तिथून दर्शन घेण्यासाठी. आणि हे बघा तर ह्या ताई ना मागं थांबले होते, त्यांना त्यांना ग-, बोलून घेतलं पुढं या म्हटलं चला. आणि त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतले. पिंडीचं दर्शन तर तुम्हाला दिलंच असतं मी, कारण की ना तिथं स-, फोटो काढू देत होते, फक्त एवढं होतं की बा घाई गडबड करू लागली ती, चला चला, कारण की ती पालखी येणार आहे, मग आरतीची सुरू होते, मग इथं ग-, जे बाकीचे जेवढे प-, भाविक थांबले त्यांचं दर्शन झालं पाहिजे, त्यासाठी मग आमचं दर्शन वगैरे झालं. इथं थोडेसे फोटो वगैरे घेतले. आणि आता हे एवढे लोकं दिसताना इथं थांबले, हे सगळे लोकं आरतीसाठी थांबले, पण आम्ही काही थांबलो नाही. म्हटलं जर थांबलो आपण तर टाईम होऊन जाईल, आ, कारण की दहा वाजता दर्शन झालं, अजून एक तासानं वरती येणारी पालखी, अकरा वाजता आरती होत असते. तर मग म्हटलं चला आपण तर गंगेवर जाऊ, गंगेवर भरपूर महादेवाच्या पिंडी, तिथं दर्शन वगैरे घेऊ. त्यानंतर आम्हाला मधातच हे बघा गंध वाटला, गंध लावून घेतला, कारण की आपण गंध लावल्याशिवाय वाटतच नाही आपण तीर्थधामला आलोय म्हणून. तर मस्त गंध वगैरे लावून घेतला. आणि हे पहा इकडे गंगेवर आम्ही इकडच्या साईडला आलो, ही पालखी आहे, पालखीचं दर्शन घ्या.
पहिल्यांदा अकरा वर्ष झाले नाशिकमध्ये येऊन पहिल्यांदा असं असं घडलं आमच्यासोबत की आम्ही पहिल्या सोमवारी इथं नाश इथं आलो आहे दर्शन घ्यायला कपालेश्वरचं वगैरे.
आणि त्यानंतर मग गंगेवर आलो, इथं सगळ्यांना हातपाय वगैरे धुतले आणि मस्त थंड थंड पाणी आमच्या गंगे गंगेचं दर्शन बी घेऊन घ्या.
नाहीतर रात्रीचं मी पहिल्यांदाच मी म्हणते गंगेवर आले, कारण की दिवसाच यायचो, रात्रीचा प्रश्न नव्हता.
जे नाशिकमध्ये असेल त्यांना नाही, पण नाशिकचे जे बाहेरचे असेल त्यांना सगळ्यांना सांगते गंगेचं आणि पालखीचं जरूर दर्शन घ्या.
पण अचानक ह्या ताईनं थोडासा हट्टहास केला, चला आपण जाऊ दर्शनाला. तर मला बी वाटलं चला पहिल्या सोमवारी जाऊन
पहिल्या सोमवारी दर्शनाला दर्शन वगैरे घेतलं. हे महादेवाची मूर्ती दाखवते तुम्हाला, हे महादेव नाही सॉरी, मग आपलं बजरंगबली. तुम्हाला माहिती आहे पूर आला की किती वरती पाणी जातं ते. त्यानंतर ना इथून ना आम्हाला पलीकडे जायचं होतं, तर म्हटलं पलीकडच्या साईडला न जाता आपण मस्त पाण्यातूनच जाऊ, मस्त मज्जा करू म्हटलं. लोकं धबधब्याला जाते, आपण गंगे गंगेत फिरू. धबधबा गेला कोणत्याच धबधब्याची सर येणार नाही ह्या गंगेला, इतकं सुंदर होतं इथलं वातावरण असं मला वाटतं बरं का.
कारण गेला म्हटलं उडत, पण गंगेमध्ये फिरून घेऊ. आणि.
बाकीच्या सगळ्यांचे विचार ज्याचे त्याचे वेगळे असतात. तर त्यानंतर हे बघा आम्ही इथं मस्त मज्जा केली सगळ्यांनी.